योगी दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
पाच बैल आहे दादा.
पाच बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
खेत्याची दादा.
खेट्याची खरेदी. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे करतात?
आपण पैसे दादा.
हाकलून पैसे. सध्या आपले बाजार कसे भरतात मग आता?
बरं आहे दादा ते.
चांगले बाजार आहेत सध्या आता. याचे पुढचे जे बाजार आहेत ते चांगले भरणार आहेत आता.
चांगला बरा दादा.
बरोबर. तर एक नंबर जोडीची काय लावली किंमत आपण?
ते सांगायचे 65 आहे दादा.
सांगायला 65 आणि द्याय घ्यायला 60 पर्यंत.
60,000.
दाताला कसे दोघे?
हे सहा सहा दादा दादा.
दाताला हे सहा सहा दात. गॅरंटी वगैरे दोघांची?
गाडा वकराची.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण.
चॅनलच्या माध्यमातून आले तर 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी करू.
तर मित्रांनो, माळवी जाते पाहू शकता या ठिकाणी. बाजार चांगला आहे मित्रांनो, स्वस्त बाजार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल या किमतीच्या जोड्या बाजारामध्ये येत असतात. या जोडीचे
त्यांची बी सांगायची 65 आहे दादा.
सांगायला 65, द्या घ्यायला 60 पर्यंत होतील.
हो. हे बी दी टाकू 60 पर्यंत.
आणि दाताला कसे ते?
हे कडदातलं आहे दादा.
दाताला एक करतात. काय गॅरंटी वगैरे दोघांची?
यांची बी गाडा वकराची.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण.
1 रुपयावर व्यवहार होणार आहे या ठिकाणी आपल्याला. बाजूचा
याची सांगायची 30 दादा.
सांगायला फक्त 30 आणि द्याय घ्यायला 25 पर्यंत.
हो. 25 पर्यंत देऊन टाकू.
दाताला कसं आहे मा?
हा पूर्ण झाला दादा.
दाताला पूर्ण आहे. काय गॅरंटी असणार आहे?
याची बी गाडा वखराची दादा.
फुल गॅरंटी एकदम. गाड्या वखराची कामाची वगैरे संपूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. यांच्याकडे जे पण जोडे असतात ते संपूर्ण कामाची गॅरंटी असलेले असतात. आणि या ठिकाणी व्यवहार पण चांगला होता मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी त्यांनी 5 बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 बैलांच्या किमती वगैरे सांगितल्या या ठिकाणी. जोडी वगैरे पाहू शकता आपण मागून. हे पहा जोड्या वगैरे पहा मित्रांनो. जोडे चांगले आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोडे आहेत मित्रांनो या ठिकाणी. 5 म्हणजे 5 बैल आणलेले आहेत, म्हणजे 2 जोड्या आणि एक सिंगल आहे. हे पहा मागून पण आणि एक सिंगल इकडे पण आहे. गावरान हा. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी जोड्या वगैरे घ्यायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे पाहू शकता. तर योगी दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश भाऊ फरकांडे, 8208301845.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. ज्या शेतकरी मित्रांना जर जोड्या वगैरे घ्यायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
तीन जोड्या.
3 जोड्या आणलेले आहेत. कुठली खरेदी आपल्याला आजची?
खेत्या काही काष्टी.
खेती आणि काष्टीची खरेदी आहे. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हो. हाकलून पैसे.
हाकलून पैसे. सध्या बाजार वगैरे कसे भरतात आपले?
चांगले बाजार झाले ना.
चांगले बाजार भरतात.
हो.
तर आपल्याकडे आज जोड्या कोणत्या आलेल्या आहेत?
ठिलारी आहे.
हो, बरोबर.
चार ठिलारी आणि दोन मावडी.
म्हणजे 4 ठेलारी आणि 2 मावडी. तर याची किंमत काय लावली आपण जोडीची?
यांचे 55,000.
सांगायला 55,000 रुपये आणि द्यायला 45.
द्यायला 45.
दाताला कसे दोघे?
दाताला करतात.
दाताला हे दोघी करतात आहेत. काय गॅरंटी सर दोघांची?
वखरावला फुल.
फुल गॅरंटी. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, कामाची पूर्ण पूर्ण.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
आपण मालक राहू.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी होते.
मित्रांनो, जोडी चांगली आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. अण्णा शेड यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबरही टाकलेला असतो. ही जोडीचे हे 4 4 गोर आहेत.
हे चार चार जाते. हो.
काय ऑफर आहे महिनची?
यांचे 65,000.
सांगायला 65 आहे, द्या घ्यायला 50 पर्यंत होईल.
हो. 50 पर्यंत.
दाताला 4-4 जाते मित्रांनो, 50 पर्यंत.
गाडी वखराला चालू आहे.
गाडी वखरलाही चालू आहेत. कामाची गॅरंटी वगैरे आहे यांची. गाडी वखरला चालू आहेत. 4-4 दात आहेत.
मार्के बस.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. या जोडीचे 6 दात करदात.
सहा दात करतात ते.
काय कोणी मागणी केली याची?
हा, मागताय
55 पर्यंत. मग द्या घ्यायला कसे होतील?
ये 60 पर्यंत.
60 पर्यंत होतील. आणि दाताला हे
दातालाच तो साधा ते आकार जाते.
एक सहा दाते आणि तो एक करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे म्हणजे?
गाडी वखराची फुल गॅरंटी राहील, मार्के भाषेची.
कामाची गॅरंटी. बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत. तसं व्हिडिओच्या माध्यमातून अण्णा शेडेचा आपण नंबर टाकलेला असो. त्यांनी आज दोन खिल्लार जोड्या आणि एक माडवी जोडी आणलेली मित्रांनो. जोड्या वगैरे चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेतो, पाहू शकता आपण. तर अण्णा, आपलं नाव आणि नंबर सांगा.
अण्णा गडरी फरकांडे.
Mobile number.
8600381512.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, आपण पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी राजू शेठ यांच्या दावणीला आलेले आहेत. तर राजू शेठ, नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
बैल 8.
8 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
40 गावात खेत्या.
40 गावानी खेती आहे. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे करतात आपण?
आखलून पैसे.
हाकलून पैसे.
हो, चांगले भरताय, एकदम पावफुल भरताय.
सध्या आपले बाजार वगैरे कसे भरतायत? चांगले भरतायत. आणि आपल्या बाजारामध्ये कोणकोणत्या जोड्या येतात विक्रीसाठी?
मावे गावरान खिलारी.
माडवी गावरान ठेलर येतात. बरोबर. तर या जोडीची काय लावली किंमत आपण?
त्यांचे सांगायचे 75.
सांगायला 75, द्या घ्यायला 65 पर्यंत.
हो, 65. हो, करदाते.
दाताला कसे ते? दाताला एक अर्धात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी हे.
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. फायनल किंमत मग द्याय घ्यायला?
65 सांगितलं, आता काय सांगायला पाहिजे मग?
65 मध्ये मागितले ना?
मागताय 50-55.
कितीपर्यंत? 50 किंवा 55 पर्यंत. दात दाखव बरं चालेल. दात वगैरे पाहू शकता मित्रांनो. 50-55 पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली. हे पहा, दात वगैरे पहा.
पुढे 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 पुढे.
बरोबर. हे पहा, जोडी वगैरे पाहू शकता आपण. हाता पायामध्ये चांगली जोडी वगैरे शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये येत असतात. व्हिडिओच्या माध्यमातून आपण राजू शेड यांचा नंबरही टाकलेला असो. पाहू शकता, इकडे पण एक जोडी. यांची काय जोडी किंमत?
यांचे सांगायचे 75.
सांगायला 75 आणि द्याय घ्यायला?
फायनल 65.
फायनल 65 पर्यंत.
हा, पूर्ण झाले.
दाताला कसे ते? दातालाही पूर्ण आहेत.
हो, पूर्ण कामाची गॅरंटी.
काय गॅरंटी असणार दोघांची? मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो हो, चालेल.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहे. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. राजू यांची किंमत?
यांचे सांगायचे 61.
सांगायला 61 आणि द्याय घ्यायला?
पुढे 55 आहे.
55 पर्यंत होतील.
हो, पूर्ण झाले.
दाताला कसे ते? दाताला हे पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार?